निवेदन देण्यासाठी गेले होते, पण ह्या मुजोर राजकारण्याच्या गुंडांनी त्यांच्यावर जो हात टाकलाय, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, अजितदादा पवार, तो तुमचा पालतू सुरेश चव्हाण याची हकालपट्टी करा, अन्यथा महाराष्ट्रामध्ये छावाचं आग्यामोड हे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही.
तोपर्यंत छावा संघटना व लातूरचा कुठलाही शेतकरी पुत्र हा गपची बसणार नाही. मी आज जरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जरी असलो तर माझं मूळ ब्रीड ही अखिल भारतीय छावा संघटना आहे आणि त्या सूरज चव्हाणचे पाय मोडेपर्यंत आता कुठलाही छावा गप्प बसणार नाही असे आम्ही आवाहन करत आहे. त्यामुळे आज लातूर कडकडीत बंद ठेवलेला आहे.
काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर छावा संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी सुनील तटकरे यांना निवेदन दिलं आणि कृषी मंत्र्याचा व्हिडिओ व्हायरल होत असताना त्यांनी पत्त्या दिल्या, त्याबद्दल छावा संघटनेला मारहाण झाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. तर आपल्याबरोबर अभय दादा आहेत. दादा, सूरज चव्हाणनी माफी मागितली आणि ह्याचे काय प्रकरण आहे ते जरा.
नाही, मी काल त्यांचे नाटकं बघितले, काय तर असंवैधानिक भाषा वापरली म्हणून आम्हाला राग आला. पडळकर आई बहीण काढते अजितदादाची, तिथं नाही राग आला. त्यांनी काहीच बोलले नव्हते, सगळा व्हिडिओ महाराष्ट्राने बघितलाय. यांनी केवळ मस्ती दाखवण्यासाठी, माज दाखवण्यासाठी ते हाके शिव्या दिल्या आई बहिणीवर. तेव्हा कुठे गेलते हा स्वाभिमान? नाटकं सांगायचं नाही, तुम्ही मस्तीनं आणि मस्तीनंच केलंय. आणि सरकारच्या जर जाणीवा जागृत असत्या, रम्मी खेळणाऱ्या 9-9 वेळा शेतकऱ्याला भिकारी म्हणणाऱ्या या कृषी मंत्र्याला तवाच त्यांनी हकालपट्टी केली असती. यांना माज आलाय, सोकावलेत, EVMच्या जीवावर यांची मस्ती चालू आहे. शासनाचे पैसे लाडक्या बहिणीच्या माध्यमातून उधळून यांची मस्ती चालू आहे. त्या मस्तीचा परिणाम आहे की महाराष्ट्र एवढा चळवळीचा इतिहास आहे, कधीच कुणी मारलं नाही, कधीच कुणी हल्ला केला नाही, परंतु आज चुकीचं कृत्य या लोकांनी केलेलं आहे. त्याचा सगळ्या महाराष्ट्रातून धिक्कार आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने सर्व पक्ष, सर्व जाती धर्माच्या वतीनं, शेतकऱ्याच्या वतीनं लातूर बंद पुकारलाय, लातूर बंद पुकारलाय.
लातूर प्रमाणे अहमदपूर सध्या बंद आहे भाऊ.
हो, उद्या सगळा जिल्हाच बंद राहील. आज लातूर शहर बंद केलं कारण रात्री उशिराची ही घटना आहे. निश्चितपणे त्याचे इफेक्ट राहतील आणि शांततेच्या मार्गानेच आम्ही हा निषेध नोंदवू. सरकारमध्ये दम असेल तर त्या कृषी मंत्र्यावर आणि हल्लेखोरावर त्यांनी कारवाई करावी.
बरं, त्यांनी माध्यमासमोर माफी मागितली असं.
अहो, ही नाटक आहे तो सगळी.
कशासाठी? आता भाजपचे युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहेत. बोला त्यांच्याशी.
आपल्या बरोबर भाजपाचे कार्यकर्ते आहेत, तर काय म्हणणं आहे सर, काय प्रकार आहे?
जे राष्ट्रवादीमध्ये फक्त दलाली केलेत आणि प्रदेशाध्यक्ष पदावर जाऊन बसलेत, अशा भयाड आणि हरामखोर सूरज चव्हाणचा जोपर्यंत त्यांची राष्ट्रवादी हकालपट्टी करणार नाही तोपर्यंत छावा संघटना व लातूरचा कुठलाही शेतकरी पुत्र हा गपची बसणार नाही. मी आज जरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जरी असलो तर माझं मूळ ब्रीड ही अखिल भारतीय छावा संघटना आहे आणि त्या सूरज चव्हाणचे पाय मोडेपर्यंत आता कुठलाही छावा गप्प बसणार नाही असे आम्ही आवाहन करत आहे. त्यामुळे आज लातूर कडकडीत बंद ठेवलेला आहे.
पण त्यांनी माफी मागितली माध्यमासमोर येऊन.
आधी चूक करायची त्याला माहिती होतं अखिल भारतीय छावा संघटनेचा प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील कोण आहे त्या हरामखोरला माहिती होतं, तरीही त्यांना म्हशीला मारल्याप्रमाणे कोणी जर मारून त्याने जनावराला मारल्याप्रमाणे जर केलं असेल तशा कुत्र्याचा जाहीर निषेध करून त्याला ठोकल्याशिवाय छावा संघटना गप्प बसणार नाही.
आपल्या बरोबर काही छावा संघटनेचे पदाधिकारी आहेत, काय म्हणणं आहे काका?
काका, त्याचे पाय तोडल्याशिवाय आम्ही शांत बसणारच नाही. आम्ही पाय तोडल्यानंतर त्याची माफी मागणार. आम्ही पण जसं त्यांना आज रोजी माफी मागायला तयार आहे, त्यानं आज रोजी माफी मागतोय, पाय तोडल्याशिवाय आम्ही माफी मागणार नाही त्याची.
बरं, आपल्या बरोबर अजून काय हे आहेत पदाधिकारी आहेत, काय म्हणणं आहे काका, काय भावना आहे?
कालची जी घटना आहे लातूरमध्ये घडलेली, पाटलाला जे त्यांनी मारलेलं आहे, जाहीरपणे निषेध आहे. अशा गोष्टीचा जेवढा आपण निषेध करू तेवढा कमी आहे, कारण हा व्यक्ती जो आहे आमचे विनोद पाटील जे आहेत तो शेतकऱ्याचे पुत्र आहेत. त्यांनी छान पद्धतीने निवेदन दिलेलं होतं आणि कसल्याही अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी निवेदन दिलेलं नाहीये. पण साक्षात आपले जे हे आहेत त्यांनी खोटं सांगितलेलं आहे, सूरज चव्हाणनी खोटं बोललेलं आहे की अर्वाच्य भाषा वापरलेली आहे. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कुठंच अर्वाच्य भाषा वापरलेली नाहीये. जर तसं असतं तर तुम्ही कारवाई, योग्य ती कारवाई करून त्यांचा निषेध नोंदवला असता. पण तुम्ही जी मारहाण केली आहे ती चुकीची आहे, 100% चुकीची आहे, त्याचा आम्ही निषेध नोंदवतो.
काय पुढली दिशा तुमची काय असणार आहे?
नक्कीच लातूरकर म्हणून आणि आम्ही विनोद पाटील यांच्या मागे आहोत, छावा संघटनेच्या मागे आहोत आणि योग्य ती कारवाई शासन प्रशासन करेल, आम्हाला याची खात्री आहे.
अशा प्रकारे लातूरमध्ये आता बघितलं जात आहे की छावा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि त्या संदर्भात संताप निषेध व्यक्त करत आहेत. आणि असं बघितलं तर याच्यामध्ये सर्व पदाधिकारी जमलेले आहेत. पोलीस मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस प्रशासन देखील तैनात केलं गेलं आहे आणि छावा संघटनेकडून शांततेचं दिशा याचं काम करण्यात येत आहे.
काल झालेल्या रेस्ट हाऊसमधील घटनेप्रकरणी विजय घाडगे यांना अपोलो हॉस्पिटल लातूर येथे ऍडमिट केलेलं आहे. माझ्याबरोबर छावा संघटनेचे काही पदाधिकारी आहेत. काय सर, काय कालची घटना प्रकरणी काय बद्दल सांगा?
कालचा प्रकार हा सत्तेची मस्ती दाखवण्याचा प्रकार आहे. विजय घाडगे पाटील हे शेतकरी, गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी लढणारा योद्धा, त्यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा घेऊन तिथं निवेदन देण्यासाठी गेले होते, पण ह्या मुजोर राजकारण्याच्या गुंडांनी त्यांच्यावर जो हात टाकलाय, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, अजितदादा पवार तो तुमचा पालतू सुरेश चव्हाण याची हकालपट्टी करा, अन्यथा महाराष्ट्रामध्ये छावाचं आग्यामोड हे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. ही घटना म्हणजे विजय घाडगे पाटील यांना जीवे मारण्याच्या हेतूने केलेली मारहाण आहे. साध्या चापटबुक्याचा मार नसून त्यांच्या मानेला गंभीर दुखापत आहे, डोळ्याला सुद्धा खोलवर दुखापत झालेली आहे. या हरामखोरांनी त्यांचा मर्डर करण्याचा, जीवे मारण्याच्या हेतूने हा हल्ला केलेला आहे. या राष्ट्रवादी अजितदादा पवार यांना या आग्या छावाचा आग्या मोड हे परवडणार नाही, यांनी तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी.
बरं, त्यांनी जे चव्हाण आहेत त्यांनी माफी मागितली माध्यमापासून.
छावाचा इतिहास आहे, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, देवीदासजी वडजे सर असतील, छावाचा इतिहास आहे. माफीला माफी नाही, गोलीला गोली आणि फटक्याला फटके. सूरज चव्हाण तुझ्या बुडावरती फक्त आणि फक्त बांबूचे, पोकळ बांबूचे फटके, तुला माफी वगैरे नाही, पोकळ बांबूचे फटके तुला छावे दिल्याशिवाय राहणार नाही.
बरं, काय पुढली तुमची दिशा असणार आहे?
दिशा हेच, छावाची दिशा एकच असते, फटक्याला फटके. बाकी काही दिशा.
आपल्या बरोबर काही छावाचे पदाधिकारी आहेत, काय म्हणणं आहे?
आम्ही आज छत्रपती संभाजीनगरहून रात्री 11 वाजता लातूर येथे आलो होतो. आम्ही विजू भाऊला मारहाण झाली. ह्या माजुरा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता त्याची हकालपट्टी केल्याशिवाय आणि त्याला हकलून अजितदादांनी त्याच्यावर कारवाई केल्याशिवाय आम्ही कुठल्याही शांतता आणि थांबणार नाही. आज आमच्या संभाजीनगर येथे खूप मोठमोठे आंदोलन चालू आहे. त्याच प्रकारे जालन्याला आंदोलन चालू आहे, बीडला आंदोलन चालू आहे. प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये शंभूराजांचं रक्त सळसळ करीत आहे. जोपर्यंत आमच्या धमन्यामध्ये रक्त सळसळ करत आहे ना, तोपर्यंत छाव्याच्या नादी लागायचं नाही.